तुमचं जैतिराच्या या पावन भूमीमध्ये तुमचं मी स्वागत करतो.
नक्कीच, thank you so much.
नमस्कार. आमच्या इकडे प्रमिला कॉयर रोप इंडस्ट्रीच्या परिवारातर्फे मी तुमचं खूप खूप स्वागत करतो.
नक्कीच, thank you so much.
आणि आम्हाला ज्यांची मदत लागली ते नितीन दादा, त्यांचे मी स्वागत करतो.
नक्कीच. सो या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपलं स्वागत झालेलं आहे आणि मी खरंच पहिला नितीन दादांचं आभार मानेन की या अगोदर आपण कागदी लगद्याचा गणपती बनवण्याचा जो कारखाना बघितला तो नितीन दादांमुळेच बघितला आणि आज देखील आपण या ठिकाणी जे पोचलो आहोत ते नितीन दादांमुळेच पोचलेलो आहोत. सो आपण खरंच त्यांचा आभार मानूया की हे जे असे व्यावसायिक आहेत, उद्योजक आहेत, ते जगासमोर पोहोचवण्यासाठी अशी माणसं आहेत जी मला इथपर्यंत पोहोचवत आहेत. सो सगळ्यांचे धन्यवाद आणि आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या कोकणातील छोटे मोठे जे व्यावसायिक असेल, उद्योजक असेल, ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आमचं इंटेन्शन एवढंच असतं की हे जे व्यावसायिक आहेत, हे जे उद्योजक आहेत, हे तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर त्यांच्या व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी, त्यांचे प्रोडक्ट जगासमोर यावे आणि याच इंटेन्शनने आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो. आज आपण जाणार आहोत, म्हणजे आलो आहोत ते तुळस गावामध्ये आणि माझ्या मागे जो प्रमिला Kathya udyog आहे, या काथ्या उद्योगाला आज आपण भेट देणार आहोत. त्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते आज आपण बघणार देखील आहोत आणि ते प्रोडक्ट्स कसे बनवले जातात त्याबद्दलची माहिती देखील आपण जाणून घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हा आहे Vengurla तुळस मार्गे सावंतवाडीला जाणारा रोड. या बाजूला आहे सावंतवाडी आणि या बाजूला आहे Vengurla आणि तुळस बाजारपेठेच्या अगोदर या ठिकाणी आहे प्रमिला Kathya udyog आणि याच उद्योगाला आता आपण भेट देणार आहोत.
नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी घारे. मी माझा स्वतःचा थोडासा प्रमिला कॉयर रोप इंडस्ट्री म्हणून व्यवसाय सुरू केला आहे. व्यवसायात दोरी कशी बनते हे तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण त्या सर्वप्रथम मला या लोकांनी कॉयर क्लस्टर किंवा युनियन बँकेच्या फलारी मॅडम ह्या लोकांनी जर मला बऱ्यापैकी सहकार्य केलं आहे, त्याचेही मी आभारी आहे. किंवा आता मी तुम्हाला माझे प्रोडक्ट्स किंवा दोरी या संदर्भात माहिती देते.
नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. आज Kathya उद्योगबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी आपण तुमच्या या तुळस गावामध्ये आलेलो आहोत.
नमस्कार. हं.
तर तुमची तर ओळख झालेलीच आहे.
हां.
तर या Kathyachi rasshi बनवण्यापासून आपण या सगळ्या गोष्टीची सुरुवात करतो.
हो.
तर ही रश्शी बनवण्यासाठी जे प्रोडक्ट लागतं ते कुठलं असतं?
पहिलं प्रोडक्ट म्हणजे काथा लागतो, जो आमच्या तुळसमध्ये जैतीरकृपा महिला काथा केंद्र आहे, तिथून मी हा काथा विकत घेते.
अच्छा. अच्छा. ओके.
आणि दोरी बनवायची असेल तर हा काथ्याचं बंडल पहिला आधी विलोईंग मशीनमध्ये टाकून साफ करायला लागतो.
अच्छा.
म्हणजे त्याच्यातला कचरा, गाठी जे काय असेल ते पहिलं आपण साफ करून घ्यायला पाहिजे.
ओके.
त्याच्यासाठी ह्या मशीनचा उपयोग होतो.
ओके.
तसेच हे माझे मिस्टर आहेत शिवप्रसाद घारे, हा माझा मुलगा प्रथमेश घारे.
नमस्कार.
हे मला ह्या व्यवसायामध्ये बऱ्यापैकी मदत करतात.
नमस्कार. नक्कीच, म्हणजे आता असं म्हणायला हरकत नाही की यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुष खंबीरपणे उभा आहे.
हां. हां. पुरुषाचा एक हात असतो आणि ते असल्याशिवाय होतही नाहीत का
<laughs> नक्कीच नक्कीच. तर खूप छान वाटलं की तुमचा फॅमिलीचा सपोर्ट देखील तुम्हाला आहे.
आहे, बऱ्यापैकी आहे, म्हणून मी आता इथपर्यंत पोहोचलेली आहे.
नक्कीच. तर आता आपण जाणून घेऊया की या काथ्याला पहिलं साफ कसं केलं जातं.
हां. ह्या मशीनमध्ये आता आपण हा काथा साफ करून घेतलेला आहे.
अच्छा.
हा काथा 3 टप्प्यात पडतो.
ओके.
एकदम जो बेबी फायबर असतो तो पहिला असतो.
अच्छा.
हा जो आपल्याला दोरीला लागणारा जो आहे काथा तो हा असा पडतो इथे, आणि त्याच्यातनं जो कचरा म्हणजे गाठी वगैरे ज्या असतात त्या पुढे पडतात.
ओके. अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे ह्या ज्या आता आपल्याला गाठी दिसत आहेत, या खाली ज्या पडलेल्या आहेत ह्या सर्वात पुढे पडतात आणि त्याच्यानंतर वेस्टेज हा आहे.
ह्याच्यात हां हां पुढे पडतात, वेस्टेज आहे.
ओके.
पण ह्याचा काही खराब म्हणजे वेस्टेज जात नाही.
अच्छा.
ह्या बेबी फायबरपासून आपण छोट्या शोच्या वस्तू बनवू शकतो.
ओके, तुम्ही दाखवू शकता बेबी फायबर मला?
हा जो बेबी फायबर आहे ना पहिला, तो दोरीसाठी उपयोगाला येत नाही, पण सॉफ्ट असल्यामुळे ह्याच्या आपण ज्या बनवतो ना, हाताने गोष्टी बनवतो, घर शोभिवंत घरटी किंवा ज्या प्राणी वगैरे ह्याच्यापासून बनवता येतात चांगल्या प्रकारे.
ओके. अच्छा, हा सॉफ्ट आहे. ओके. ओके, ज्या शोभिवंत गोष्टी. ओके ओके okay okay.
हा आपण दोरीसाठी वापरतो.
अच्छा.
आणि जो पुढचा आहे वेस्टेज तो आपण झाडांच्या मुळात वगैरे ठेवू शकतो, जेणेकरून त्या झाडांना पाणी साठवून ठेवतं.
ओके. अच्छा.
आपल्याला रोज रोज पाणी घालायला वेळ नसेल तर त्या पाणी चांगल्यापैकी पकडून राहतं त्याच्यात.
ओके, म्हणजे झाडांच्या मुळात जर आपण हा टाकला तर ते पाणी धरून ठेवणार, ओलावा कायम राहणार.
हा हा टिकून राहतं, त्याला ओलावा टिकवून ठेवतं. हा
म्हणजे हा जरी तुमच्या प्रोडक्टसाठी वेस्टेज असला तरी ते वेस्टेज मटेरियल नाहीये, ते कुठेतरी त्याचा उपयोग होतो.
हा नाही, उपयोग होतो त्याचा.
आता आपण जाणून घेऊया की हे जे मटेरियल आपल्याला रश्शी बनवण्यासाठी आलेलं आहे तर याच्यापासून आपण रश्शी कशी बनवतो.
हां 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 हो, रशी कशी बनवतो हे बघूया आपण.
आत्ता आपण काथा साफ कसा केला तो बघितलं.
अच्छा.
आता काथ्याची पुढची प्रोसेस, ही मशीन दोरी बनवायची मशीन आहे.
अच्छा.
ही मशीन हे ऑपरेट करतात, हे ढगे सर आहेत, हे मला बऱ्यापैकी सहकार्य करतात.
ओके. अच्छा.
तर हे तुम्हाला आता मशीनविषयी माहिती देतील.
ओके.
नमस्कार, माझं नाव संजय ढगे. मी ही मशीन ऑपरेट करतो.
अच्छा.
2M automatic fully 4 head machine आहे.
अच्छा.
फुल्ली ॲटोमॅटिक आहे. हा आहे फीडर.
ओके. अच्छा.
याच्यामध्ये हा काथा टाकला जातो.
ओके.
इथून त्याची प्रोसेस होत रोल होऊन समोर ह्या स्क्रीनवर येतो पुढे.
ओके. अच्छा.
मग इथून हा परत रोल होऊन खाली जे हे असतो तो ह्या बेल्टवर येतो.
ओके.
बेल्टवर आल्यानंतर पुन्हा एक समान लेवलमध्ये काथा रोल होऊन परत इथे पुढे डिस्ट्रीब्युटर होऊन परत पुढे इथे डिस्ट्रीब्युटरने रोल होऊन पुढे दोरी बनण्यास तयार होते.
डिस्ट्रीब्यूट होतं. ओके ओके. अच्छा. ओके. आता ही जी दोरी बनलेली आहे ती साधारण आपल्याला जो थिकनेस पाहिजे त्या थिकनेसमध्ये ही मशीन तयार करते.
हां हां हो, तुम्हाला ज्या दोरी किती mm पाहिजे त्या 3 mm पासून ती 4 mm, 6 mm या थिकनेसमध्ये तुम्हाला मिळू शकते दोरी.
अच्छा. ओके. थिकनेसमध्ये ती दोरी तयार होते. आता हे जे चार हेड दिसतात म्हणजे चार बॉबिन्स आहेत, हे ह्याला बॉबिन म्हणता तुम्ही.
हां, हे 4 8. हां, बॉबिन्स म्हणतो.
ओके. तर ह्या बॉबिन्समध्ये जी दोरी आहे ती तुम्ही सेट केलेल्या थिकनेस प्रमाणे गुंडाळलेली आहे.
हो हो हो.
मग ॲट ए टाइम हे चार बॉबिन्स एका वेळेला भरले जातात.
चार, हो, बंद भरले जातात आणि एका बॉबिनमध्ये 4 किलो ही तयार होते, दोरी बनते.
ओके, म्हणजे टोटल 4 चौक 16 At a time.
टोटल 16 किलो एका ॲट ए टाईम मिळते.
ओके. मग आता तुम्हाला जर आता ही जी आहे ही बॉबिनमध्ये 3 mm ची आहे.
आणि
ओके, तर आपल्याला जर 4 mm ची पाहिजे असेल तर त्या पद्धतीने ती सेटिंग करावी लागते.
ते सेटिंग करावी लागते. त्याची सेटिंग इथे असतात, जे चॅनल असतात ते चेंज करून तुम्ही त्या दोरीची हे बदलू शकतात.
ओके. ओके, थिकनेस आपण बदलून घेऊ शकतो.
थिकनेस आपण बरोबर करू शकतो.
ओके.
परत त्यामध्ये दोरीची जी स्ट्रॉंग येण्यासाठी इथे खाली एक रीळ दिलेली आहेत, त्या रीळ हे होऊन परत ती दोरी ते एकदम टाईट येण्यासाठी मजबूत येते ती दोरी.
ओके. ओके, म्हणजे जे रीळ असतं त्या रीळवर म्हणजे ती जी लाईन आहे त्या लाईनवर हा कात्या चढवला जातो,
त्यासाठी ती रीळचा वापर होतो. हां हां, चढवला जातो आणि त्याची मजबूती जास्त अजून जास्त केली जाते.
अजून जास्त केली जाते.
तर आपल्याबरोबर सुहास कृष्णा सावंत काका आहेत. नमस्कार काका, तुमचं देखील स्वागत आहे.
हां, नमस्कार. हो.
आता तुमच्या बाजूला जी मशीन आहे ती मशीन काय काम करते?
ती मशीन आम्हाला ज्याप्रमाणे ऑर्डरप्रमाणे जी साईज पाहिजे त्याप्रमाणे बन्या बनवतात, बनवली जाते.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला जर कोणाला 25 फूट, 30 फूट, 50 फूट असं जर बंडल पाहिजे असेल तर ते बंडल तुम्ही या मशीनवर बनवता.
हां, तशा. हां, या मशीनवर बनवतो.
ओके. तर तयार झालेली जी रस्सी आहे त्याचं बॉबिन काढून आता खाली रीलला लावलेलं आहे आणि तुम्ही आता ते बंडल तयार करण्याचं काम करताय.
हो. हो.
आता मला सांगा की ह्या याच्यावर तुम्हाला कळतं कसं की किती फूट झालेली आहे?
हे ह्या फेऱ्या मारल्या, या फेऱ्या मारल्या की आम्हाला बरोबर लक्षात येतं म्हणजे किती फेऱ्या झाल्या.
अच्छा, ओके ओके,
समजा 36 फेऱ्या झाल्या, 36 फेऱ्या झाल्या म्हणजे 200 फूट झालं.
फूट झालं. म्हणजे एक फेरा झाला तर किती फूट तयार होते?
1 फूट झाला की 5 फूट.
एक फेरा झाला की 5 फूट रशी गुंडाळली जाते त्याला.
5 फूट, हो. हां, गुंडाळी चालली. 2 फेरे झाले की 10 फूट, 3 फेरे झाले 15 फूट, अशा हिशोबाप्रमाणे आम्ही करतो.
ओके, म्हणजे आता 10 फूट. ओके ओके, अच्छा, मग तुम्हाला हव्या तशा ह्याच्यामध्ये तुम्ही साईजप्रमाणे करून देऊ शकता.
हो, साईजप्रमाणे, ऑर्डरप्रमाणे करून देऊ शकतो.
जर मला 100 फूट पाहिजे, मला 300 फूट पाहिजे, तर तुम्ही त्या पद्धतीने मला ते बंडल तयार करून देऊ शकता.
हां, तसं त्या पद्धतीने आम्ही करून देतो. हो.
नमस्कार, माझं नाव अंजली नाईक.
अच्छा
हां, आणि मी इथे Paypusni वगैरे बनवण्याचं काम करते.
अच्छा,
तर इथे जी डोअरमॅट बनवली जाते, त्याच्यानंतर हे Paypusni हे मुख्य प्रोडक्ट आहे आपलं.
ओके,
त्यामध्ये वेगवेगळे कलर वापरून ते बनवलं जातं. ही जी व्हाईट दोरी असते ती ड्राय केल्यानंतर त्याचा कलर तयार होतो आणि तो कलर वापरून ही आपण Paypusni बनवतो.
अच्छा, ओके
त्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न किंवा कुठली तुम्ही डिझाईन वगैरे त्यामध्ये तयार करू शकता.
ओके,
अशा प्रकारे हे Paypusni बनवलं जातं.
अच्छा, म्हणजे दोरी बनवल्यानंतर जे मेन प्रोडक्ट आहे ते Paypusni आहे.
मेन प्रोडक्ट आहे पायपुसण्याचं.
अच्छा, ते बनवण्याचं तुम्ही काम करता आणि तुम्ही देखील या गावातलेच आहात.
काम करते. हो. हो, ह्या गावात, तुळस गावातच आहे.
इथेच ट्रेनिंग घेऊन तुम्ही हे डोअरमॅट बनवण्याचं काम करता, म्हणजे तुम्हाला देखील या व्यवसायामुळे एक रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे.
हो, डोअरमॅट बनवून. हो.
आता हे जे डोअरमॅट आहे ते ज्या हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बनवून देता.
हव्या त्या साईज म्हणजे किती तुम्हाला लहान मोठी किंवा 18-12 जशी हवी असेल तशी तुम्ही बनवू शकता.
ओके, जी आपण रेग्युलर लागते ती 18-12, 18 इंच बाय 12 इंचची रेग्युलर साईज आहे.
रेग्युलर, हां, रेग्युलर हवी असेल तर हो, किती 18 बाय 12 इंच वगैरे किंवा लहान हवी असेल तर असं किती पण साईजची आपण तयार करू शकतो.
अच्छा, तर ताई ही काथ्यापासून रश्शी कशी तयार केली आणि त्या रश्शीपासून इतर प्रोडक्ट कसे तयार केले याची आपण माहिती जाणून घेतलेली आहे. आता आपण हे जाणून घेऊया की हे जे प्रोडक्ट आहे ते विक्रीसाठी तुमच्याकडे अवेलेबल आहेत आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्ही हे प्रोडक्ट पाठवू शकता जशी ऑर्डर असेल तशी.
आहे, पाठवू शकतो असेल त्याप्रमाणे.
तर सर्वात जास्त चालणारं तुमचं प्रोडक्ट म्हणजे Kathyachi rasshi, तर त्याची पहिली आपण माहिती जाणून घेऊया.
रश्शी आहे. हां, हो. ज्या कंस्ट्रक्शनसाठी लागतात दोरी किंवा जे गवतासाठी वगैरे लाठे भारे बांधायला जी लागते दोरी ती माझ्याकडे व्यवस्थित उपलब्ध आहे.
ओके, भारे बांधण्यासाठी. ओके ओके
हां, आणि जे छोट्या बन्या त्या पण माझ्याकडे बऱ्यापैकी हव्या त्या प्रमाणात मी देऊ शकते विकत.
ओके, अच्छा, म्हणजे 3 mm, 4 mm, 5 mm, 6 mm मध्ये तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता.
हो हो, देऊ शकते आणि प्रमाणात.
हव्या तेवढ्या प्रमाणात तुम्ही ते उपलब्ध करून देऊ शकता.
हां, आणि जाडी बारीक जरी असली तरी एकच रेट आहे, 80 रुपये किलोप्रमाणे मी देते, किलोप्रमाणे देते, रेट आहे, जागेवरचा आहे.
अच्छा, 80 रुपये किलो हा तुमचा रेट आहे जागेवरचा इकडचा. आणि जर कुठे पाठवायचं असेल तर त्याचा ट्रान्सपोर्टेशनचा जो खर्च आहे तो तो वेगळा.
हां, मग ट्रान्सपोर्टचा वेगळा असेल.
ओके, तुम्ही सांगितलं तसं कुठल्या पण mm ची घ्या, पण ती 80 रुपये किलोने आहे.
हो हो
आता आपण मॅटिंग बद्दलची माहिती जाणून घेऊया.
हो हो. ह्या मॅटिंग्स आहेत माझ्याकडे, ह्या हाताने बनवलेल्या आहेत.
ओके, अच्छा,
हां, ह्या हाती बनवलेल्या आहेत.
ज्या काथ्याच्याच दोरीचा वापर करून पण हाताने बनवलेल्या आहेत.
ह्या दोरीचा वापर करून हाताने बनवलेल्या आहेत.
ओके,
ह्या मशीनवर आपल्या ज्या डोरमॅटची एक ती मशीनने बनवलेले आहेत.
ज्या मगाशी आपण डोर मॅटिंगची मशीन बघितली. ओके
आणि हॉटेलसाठी किंवा लागणाऱ्या जे रोल्स वगैरे किंवा मी हव्या त्या प्रमाणात बनवून देऊ शकते.
ओके, म्हणजे हे जे खाली आपण मॅटिंग बघतो आहे त्याची विड्थ किती येते, रुंदी?
खाली घात. हां हां हां. 2.5 बाय लांब किती पण आपण करू शकतो.
अच्छा, तुम्ही किती पण, म्हणजे मला 10 फुटाची, 15 फुटाची, 20 फुटाची लेंथ पाहिजे असेल हॉलसाठी किंवा माझ्या फॅक्टरीसाठी पाहिजे असेल तर ती लेंथ तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता.
हो हो, तेवढं तर हो हो हो,
ज्याची विड्थ असेल ती 2.5 फुटाची असेल.
2.5 फुटाची असेल.
आणि ज्या बाकीच्या ज्या मॅटिंग आहेत त्या तुमच्याकडे 18 इंच बाय 12 इंच किंवा तुम्हाला हव्या त्या याच्यामध्ये करून देऊ शकता तुम्ही आणि ती व्यवस्थित रोल पण आपल्याला करून मिळते.
हो, अशा आहे. हां, देऊ शकतो, करू शकतो.
ओके.
हा बघा, इथे माझ्याकडे तयार रोल आहे.
अच्छा,
ह्या साईजमध्ये हव्या त्या लांब तेवढा आम्ही करून देऊ शकतो.
ओके.
हां,
आणि आता आपण शोभिवंत वस्तू देखील बनवतो, सो ते थोडक्यात आपण त्याची माहिती जाणून घेऊ.
बनवतो बनवतो. हां हां हां, हे माझ्याकडे बुके वगैरे जे असतात ना, ते अशा ह्या प्रमाणात आम्ही बनवतो.
ओके. अच्छा
किंवा थोडीशी कॅप वगैरे माझ्याकडे आहे उपलब्ध.
अच्छा,
ही कॅप आहे याच्यापासून.
ओके. तर ती कॅप पण आपण बनवतो, म्हणजे ऑर्डरप्रमाणे तुम्ही या वस्तू बनवून देऊ शकता.
हां, ऑर्डर बनवून देतो देतो.
त्याच्यानंतर आपण ही बॉटल देखील बघतोय, जी प्लॅस्टिक बॉटलला आपण ही Kathyachi rasshi डेकोरेटिव्ह गुंडाळलेली आहे आणि त्याच्यामुळे पाणी आतलं थंड राहत असेल व्यवस्थित.
हां हां, ही एक हां, रॅप केलेलं. हां हां, थंड राहतं. हां
ओके. तर आपल्याकडे आपण भरपूर प्रोडक्ट बघितले, ज्याच्यामध्ये मेन आपलं Door mats आहेत, Kathyachi rasshi आहे आणि शोभिवंत ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ऑर्डरप्रमाणे बनवून देता.
हां, हो हो, शोभिवंत त्या देते देते बनवून.
तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे काथ्यापासून दोरी कशी बनवली जाते आणि त्या दोरीपासून त्यांचे इतर प्रोडक्ट कसे बनवले जातात त्याबद्दलची आपण माहिती जाणून घेतली. खरंच मला या सगळ्या गोष्टीचा अभिमान वाटतो की काही ठिकाणी असं म्हटलं जातं की मराठी माणूस व्यवसाय करत नाही, पण आज मी तुमच्या समोर एक महिला मराठी व्यावसायिक आणलेली आहे. ह्यांचे जर प्रोडक्ट तुम्हाला खरेदी करायचे असेल किंवा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्याचे सगळे डिटेल्स मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही नक्की यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते प्रोडक्ट तुम्ही घरी मागवू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.